दृश्यम चित्रपट जर का आपल्याला आठवत असेल अजय देवगणचा, तर दृश्यम चित्रपटासारखीच घटना पुण्यामध्ये घडलेली आहे. आपल्या सख्ख्या चुलत भावाची हत्या एका व्यक्तीनं केली आहे. पुणे पोलिसांनी या व्यक्तीला अटक केली. कपिल आलसपुरे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्यांना चुलत भाऊ मिलिंद आलसपुरेची हत्या केली आहे. मिलिंद आलसपुरे यांनी आरोपी कपिलला भिशी आणि शेअर मार्केटसाठी दहा लाख रुपये दिले होते. ते पैसे परत मिळावेत म्हणून मिलिंद यांनी कपिलच्या मागे तगादा लावला होता. त्यामुळे कपिलनं मिलिंदचा काटा काढण्यासाठी त्याची हत्या केली. गुन्हा उघडकीस येऊ नये म्हणून आरोपीनं मिलिंद बेपत्ता झाल्याचा बनाव रचला. तसंच त्याच्या नावानं बसचं तिकीट काढून तिसऱ्याच व्यक्तीला बसचा प्रवास घडवला. मात्र Hadapsar पोलिसांनी मोठ्या शिताफीनं या प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे.
याच्यामध्ये ज्याचा खून झाला अशी माहिती स्वतः आरोपी सांगतोय, तो ती डेड बॉडी अद्याप आम्हाला प्राप्त झाला मिळाली मिळून आलेली नाही. याच्यामध्ये आम्ही गुन्हा दाखल झाल्यापासून, मिसिंग दाखल झाल्यापासून सतत आम्ही प्रयत्नशील आहोत. यातील संशयित जो आरोपी आहे कपिल आळसपुरे आणि त्याचा जोडीदार दीपक बोरा यांना अरेस्ट करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडे आता आज रोजी त्यांना न्यायालयात प्रोड्यूस केलं जाईल. त्यांची पोलीस कस्टडी घेतल्यानंतर त्यांच्याकडे अधिक तपास केला जाईल.